नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण हे सर्वोच्च प्राधान्य मानून आरोग्य सेवेचा दर्जा उंचावण्यात येत आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात मॅमोग्राफी यंत्रणा उपलब्ध झाल्याने महिलांमधील कर्करोगाचे निदान वेळीच शक्य होऊन तात्काळ उपचार होऊ शकतील. जिल्ह्यात नव्या बारा रुग्णवाहिका उपलब्ध झाल्याने ग्रामीण आरोग्य यंत्रणेचे बळकटीकरण होऊन ग्रामीण रुग्णांना त्याचा लाभ होणार आहे, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे स्तन कर्करोगाचे निदान करणाऱ्या मॅमोग्राफी मशीनचे उद्घाटन व बारा रुग्णवाहिकांचे लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, जिल्हा आरोग्य अधिकारी दिलीप रणमले, सहाय्यक जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रमोद निरवणे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर तुळशीदास भिलावेकर आदी यावेळी उपस्थित होते. अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज अशा बारा रुग्णवाहिकांना विभागीय संदर्भ रुग्णालयाच्या प्रांगणात हिरवी झेंडी दाखवून पालकमंत्री ॲडव्होकेट ठाकूर यांच्या हस्ते मार्गस्थ करण्यात आल्या. बाराही रुग्णवाहिका ग्रामीण रुग्णालय तसेच आश्रमशाळा यांना सुपूर्द करण्यात आल्या आहेत. यापूर्वीही नऊ रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कोविड साथीची पार्श्वभूमी लक्षात घेता आरोग्य विभाग अधिकाधिक सक्षम व्हावा यासाठी विविध अद्ययावत यंत्रणा व सामग्री उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितले.
अमरावती जिल्ह्यामधलं आज सुपर स्पेशालिटीमध्ये या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहोत आणि आज आम्ही मॅमोग्राफी मशीनचं इथं उद्घाटन केलेलं आहे. खरं अमरावतीचं जे सो सुपर स्पेशालिटी आहे ते कॅन्सर आणि मॅमोग्राफी या या गोष्टींसाठी स्पेशलाइज्ड आहे. इथल्या स्पेश सुपर स्पेशालिटीमध्ये जी आपण फॅसिलिटी देऊ शकत आहोत ती फॅसिलिटी दुसऱ्या कोणत्याच सुपर स्पेशालिटीमध्ये आपल्याला दिसणार नाही. हे खरोखर कौतुकास्पद या ठिकाणी काम झालेलं आहे. आज आम्ही त्याच्यासोबतच प पहिले नऊ ॲम्ब्युलन्स आणि आत्ता बारा, म्हणजे जवळपास भरपूर साऱ्या ॲम्ब्युलन्स आज प्रत्येक तालुक्याला ॲम्ब्युलन्सची ज्याची ज्याची गरज आहे ते आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि खरं काळाची गरज आहे ही. आपण बघितलं महामारीमध्ये की केवढा त्रास झाला, तर त्या त्या सगळ्या गोष्टी समोर ठेवून या सगळं नियोजन केलं आणि ते आता झालेलं आहे.
दिवसेंदिवस बदलत्या जीवनशैलीमुळे महिलांमधील स्तन कर्करोगाचे प्रमाण वाढत आहे. या आजारावर प्राथमिक स्तरावरच निदान झाल्यास रोगाच्या प्रथम टप्प्यावरच उपचार करणे शक्य होते. मॅमोग्राफी मशीनची सुविधा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपलब्ध झाल्यामुळे जलद निदान व उपचार शक्य होतील. खेड्यापाड्यातील महिला भगिनींमध्ये स्तन कर्करोगाबद्दल जनजागृती निर्माण होण्यास निश्चितच मदत होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
पालकमंत्री ठाकूर यांनी यावेळी क्ष-किरण केंद्राची पाहणी केली. तसेच येथील डॉक्टर्स आणि परिचारिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व त्या दूर करण्याची ग्वाही दिली. Vidarbha news bureau, Amravati.